भारतामध्ये निवडणुका म्हणजे महाउत्सव असतो आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की E V M आणि व्ही व्ही पॅट ह्या दोन मशीनमधला काय फरक आहे आणि बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की E V M hack होते का, तर याचंही आपण आज उत्तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, E V M म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही निवडणुकीमध्ये मत देण्यासाठी आपल्याला वापरली जाते. आधीच्या काळामध्ये मतपत्रिकेवर शिक्का मारला जायचा, पण नंतर याचं रूपांतर हे E V M मध्ये करण्यात आलं होतं. आता E V M मध्ये तीन भाग असतात. पहिला म्हणजे बॅलेट युनिट, ज्याच्यामध्ये उमेदवारांचं नाव आणि चिन्ह याची यादी असते आणि याच्यावर मतदार आपलं बटन दाबत असतो. आणि याचं दुसरं युनिट म्हणजे कंट्रोल युनिट. ही control unit E V M machine आणि बॅलेट युनिट यांना जोडणारी जी मशीन असते त्याला आपण कंट्रोल युनिट म्हणतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या आधीपर्यंत मतपत्रिका होत्या, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून पूर्णपणे E V M मध्येच मतदान घेतलं जातो आणि E V M ही इंटरनेटशी जोडलेली नसते, म्हणून त्यामध्ये हॅकिंगची शक्यता अगदी शून्य असते. मतदान करण्यासाठी मतदार मतदान केंद्रावर जातो, त्याची तिथं ओळख पटवली जाते आणि त्यानंतर अधिकारी कंट्रोल युनिटवर बॅलेट दाबतात. मतदार बॅलेट युनिटवर जाऊन आपल्या मत मनपसंत उमेदवारासमोरचं बटन दाबतात. ते मत त्या उमेदवारासाठी इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये जमा होतं, म्हणजे त्यातलं एकही मत कुणालाही दिसत नाही आणि ते सर्व मतं त्या मशीनमध्ये सुरक्षित जमा होतात. पण अनेक लोकांचा असा आरोप होता की E V M मध्ये छेडछाड केली जाते, म्हणून E V M सोबत व्ही व्ही पॅट ही नवीन मशीन सुद्धा जोडली गेली आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आणखी त्यामध्ये वाढवण्यासाठी ही मशीन नवीन जोडण्यात आली होती. तर बघू आपण व्ही व्ही पॅट म्हणजे काय. व्ही व्ही पॅट म्हणजे voter verifiable paper audit trail. ही एक प्रिंटर सारखी यंत्रणा आहे जी E V M सोबत जोडलेली असते. जेव्हा मतदार बटन दाबतो त्यावेळेस व्ही व्ही पॅट मध्ये सात सेकंदासाठी त्या उमेदवाराचं चिन्ह आणि नाव जाहीर होतं, म्हणजे तिथे त्या व्ही व्ही पॅट मध्ये चिठ्ठी दिसते. ही पावती मतदाराला फक्त दिसते, म्हणजे त्याला ती परत दिली जात नाही. ती पावती त्याच मशीनमध्ये पडते, म्हणजे उमेदवाराला खात्री होते की आपलं मत योग्य आहे की किंवा त्याच उमेदवाराला पडलेलं आहे याची. आता व्ही व्ही पॅट आणण्याचे काही फायदे आहेत. व्ही व्ही पॅटमुळे ट्रान्सपरन्सी वाढते. की दुसरी गोष्ट म्हणजे निवडणूक आयोग गरज पडल्यास E V M चे मत आणि व्ही व्ही पॅटचे मत यांची जुळवणूक करून पाहते. दुसरी गोष्ट म्हणजे न्यायालयीन चौकशीसाठी सुद्धा व्ही व्ही पॅटचा पुरावा म्हणून वापर केला जातो. E V M आणि व्ही व्ही पॅट हे दोन्ही यंत्रणा कशी सुरक्षित आहेत आपण आता ते बघूया. E V M आणि व्ही व्ही पॅट हे दोन्ही इंटरनेटशी जोडलेले नसतात, त्यामुळे हे हॅक होण्याची शक्यता नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतांची विश्वासार्हता वाढते, म्हणजेच की आपण मत दिलेले आहे ते योग्य उमेदवाराला पडले याची खात्री देण्यासाठी व्ही व्ही पॅट E V एमला जोडलेला आहे आणि एका वेळी फक्त एकाच मतदारासाठी ते ऍक्टिव्ह होत असतात आणि सी-, नंतर त्यानंतर मतदान झाल्यानंतर सिलिंग आणि स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जातात, म्हणजेच निवडणूक आयोगाच्या संमतीशिवाय ते कोणालाही उघडता येत नाही. शक्यतो सर्व ठिकाणी मतदानाची मोजणी E V M द्वारेच होत असते, पण काही ठिकाणी पारदर्शकता वाढवण्यासाठी सुद्धा व्ही व्ही पॅटचे आणि E V एमचे मतं जुळवून त्याचे मतमोजणी केले जाते. व्ही व्ही पॅट खरं तर सगळ्याच मतांची मोजणी करत नाही, कारण यंत्रणेचा आणि वेळेचा अपव्यय होतो, त्यामुळे व्ही व्ही पॅटची मतं सर्व ठिकाणी मोजली जात नाहीत. फक्त काही निवडलेल्या ठिकाणीच व्ही व्ही पॅटच्या मतांचं ऑडिट होत असतं. तर मंडळी, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.